श्री महाराज स्वामी समर्थ. श्री महाराज स्वामी समर्थ एका सामान्यांच्या घरी अवतरल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. पुढे ही बातमी पसरताच गावकरी एका सामान्य घराच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा चमत्कार पाहण्यासाठी धावले. पुढे काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ही घटना नेरळे येथील घडलेली आहे. कारंडे कुटुंबाच्या घरी ही घटना घडलेली आहे, ज्यामध्ये अर्चना कारंडे ही नेहमीप्रमाणे झाडलोट करत असताना सकाळ सकाळी आपलं घरातील काम आटपत असताना तिला चक्क श्री स्वामी समर्थ महाराज यांची प्रतिमा लक्क प्रकाशात पाहायला मिळाली. ही बातमी पुढे वाऱ्यासारखी पसरली आणि बघता बघता गावकरी तिच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराज यांना पाहण्यासाठी धावू लागले. ही घटना दीपावली दिवशी घडलेली आहे. धनोत्रय दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज चक्क कारंडे कुटुंबात अवतरले. विशेष म्हणजे अर्चना कारंडे ही काम करत असताना तिला आपल्या घरातील देवाऱ्यासमोरच श्री स्वामी समर्थ महाराज यांची हुबेहूब प्रतिमा पाहायला मिळाली. बघता बघता ही बातमी क्षणात वाऱ्यासारखी गावभर पसरल्याने भाविक देखील तिथे जमा झाले. विशेष म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांची प्रतिमा श्री कारंडे कुटुंबाच्या घरी आदल्या दिवशी पाहिल्यानंतर त्याच प्रतिमेचं रूपांतर दुसऱ्या दिवशी मात्र श्री दत्तांमध्ये झालं होतं. कारंडे कुटुंबात मनोभावे श्री स्वामी समर्थ महाराज यांची नित्यनियमाने पूजा केली जाते. तसेच श्री स्वामी समर्थ महाराज यांचा जप देखील केला जातो. अशा वेळी श्री कारंडे कुटुंबात श्री स्वामी समर्थ अवतरल्याची बातमी आणि श्री स्वामी समर्थ खरोखरच अवतरल्याचं पाहायला मिळालेलं आहे.
असा हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा
असा हा श्री स्वामी समर्थ महाराज यांची प्रचिती येणारा अनुभव श्री कारंडे कुटुंबांनी अनुभवलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि श्री स्वामी समर्थ महाराज जय श्री स्वामी नक्की कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि आपल्या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.